पुणे महानगरपालिका निवडणुकीचं बिगुल वाजलं आहे आणि राजकारणातील गणितं आता वेगानं बदलू लागली आहेत. पण आज पुण्यात जे काही घडलं त्याने सर्वांच्याच भुवया उंचावल्या आहेत. खडकवासला मतदारसंघ जो भाजपचा बालेकिल्ला मानला जातो, तिथेच आता अंतर्गत वादाची ठिणगी पडली आहे. निमित्त ठरले ते म्हणजे पवारांच्या एका अत्यंत विश्वासू नेत्याचा भाजपमधील प्रवेश. पण हा प्रवेश वाटतो तितका साधा नव्हता. यामागे अनेक गुपितं दडलेली आहेत. या संपूर्ण प्रकरणामागे अनेक प्रश्न उभे राहिलेत. पुण्याच्या भाजप कोर कमिटीच्या बैठकीत नेमकं असं काय घडलं की दोन मोठे नेते एकमेकांच्या अंगावर धावून गेले? ज्या नेत्याने शरद पवारांसाठी आणि सुप्रिया सुळेंसाठी जीवाचं रान केलं, त्यानेच अचानक साथ का सोडली? आमदार भीमराव तापकीर यांचा प्रचंड विरोध असतानाही मुरलीधर मोहोळ यांनी नेमकं काय साध्य केलं आणि या वादाचा शेवट करण्यासाठी खुद्द देवेंद्र फडणवीसांना कोणता मास्टर प्लॅनचा वापर करावा लागला? या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहूयात. नमस्कार, मी समीक्षा देशमुख आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. पुण्याच्या राजकारणात सध्या एकाच नावाची चर्चा आहे, ती म्हणजे Sachin Dodke Patil. दोडके हे केवळ नाव नाही, तर खडकवासल्यात शरद पवारांचा सर्वात मजबूत आणि विश्वासू खांब मानले जायचे. सेहेचाळीस वर्षीय सचिन दोडके हे वारजे शिवणे भागातील एक प्रभावशाली नेतृत्व असून मराठा समाजाचा एक मोठा चेहरा म्हणून त्यांची ओळख आहे. व्यवसायाने बांधकाम व्यावसायिक आणि शेतकरी असलेल्या दोडकेंनी आपली राजकीय कारकीर्द शरद पवारांच्या सावलीत घडवली. बारामती लोकसभा मतदारसंघात सुप्रिया सुळे यांच्या विजयासाठी खडकवासल्यातून रसद पुरवण्याचं आणि संघटना मजबूत करण्याचं महत्त्वाचं काम दोडकेच करायचे. त्यांची कार्यकर्त्यांवरील पकड आणि दांडगा जनसंपर्क हीच त्यांची खरी राजकीय संपत्ती आहे. ते केवळ एक नेते नाही, तर कार्यकर्त्यांसाठी धावून जाणारे भाऊ म्हणून ओळखले जातात. दोडकेंची ताकद समजून घ्यायची असेल तर त्यांचे गेल्या निवडणुकींमधले आकडे पाहावे लागतील. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत सचिन दोडकेंनी भाजपच्या गडाला अक्षरशः हादरा दिला होता. त्यावेळी त्यांनी एक लाख सतरा हजार नऊशे तेवीस मतं मिळवली होती. भाजपचे आमदार भीमराव तापकीर यांचा त्यांनी इतका घाम काढला की त्यांचा पराभव अवघ्या चोवीसशे पंच्याण्णव मतांनी झाला होता. या निकालाने भाजपच्या बालेकिल्ल्याला भीती दाखवली होती. नुकत्याच झालेल्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीतही त्यांनी एक लाख दहा हजाराहून अधिक मतं घेत आपली वैयक्तिक ताकद पुन्हा एकदा सिद्ध केली आहे. जरी विजय भीमराव तापकीर यांचा झाला असला तरी दोडकेंनी मिळवलेली ही मतं कोणत्याही मोठ्या नेत्याला विचार करायला लावणारी आहेत. सलग दोन निवडणुकांमध्ये सव्वा लाखांच्या आसपास मतं घेणारा नेता जेव्हा पक्ष बदलतो तेव्हा तो संपूर्ण मतदारसंघाचं चित्र पालटण्याची क्षमता ठेवतो.
Khadakwasla मतदारसंघ हा पुण्यातला सर्वात मोठा आणि गुंतागुंतीचा मतदारसंघ मानला जातो. यात वारजे, माळवाडी, धायरी यांसारखा शहरी भाग आहे, तर दुसरीकडे डोणजे, पानशेत यांसारखा दुर्गम ग्रामीण भागही येतो. येथे मराठा आणि माळी समाजाची मतं निर्णायक असतात. सचिन दोडके मराठा समाजाचे प्रबळ नेते असल्याने आणि त्यांचा वारजे कर्वेनगर या पट्ट्यात दबदबा असल्याने राष्ट्रवादीला येथे नेहमीच लीड मिळायचं. आता दोडके भाजपमध्ये आल्यामुळे भाजपची शहरी आणि ग्रामीण अशा दोन्ही आघाड्यांवर ताकद वाढणार आहे. विशेषतः मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून निर्माण झालेली नाराजी भरून काढण्यासाठी दोडकेंचा चेहरा भाजपसाठी ट्रम्प कार्ड ठरू शकतो. काही दिवसांपूर्वी पुण्यात भाजपच्या कोर कमिटीची एक अत्यंत महत्त्वाची बैठक पार पडली होती. या बैठकीत सचिन दोडके यांच्या पक्षप्रवेशावरून भाजपमध्ये उभी फूट पडली. ज्या माणसाने वर्षानुवर्ष आपल्या विरोधात निवडणूक लढवली, ज्याने आपल्या कार्यकर्त्यांवर खटले भरले, त्यालाच पक्षात घेऊन आपण आपल्या जुन्या निष्ठावंतांना काय उत्तरं देणार, अशा संतप्त चर्चांनी त्यावेळी जोर धरला होता. सचिन दोडकेंच्या नावाने भाजपमध्ये अंतर्गत संघर्षाची ठिणगी पडली होती, जी आज प्रत्यक्ष पक्षप्रवेशाने अधिकच धगधगू लागली आहे. पक्षात आलेल्या या नवीन पाहुण्यामुळे जुन्या कार्यकर्त्यांमध्ये मोठी अस्वस्थता पसरली आहे. दोन अण्णांमधील युद्ध आणि फडणवीसांचा हस्तक्षेप. सचिन दोडके यांचा भाजप प्रवेश ही केवळ एक राजकीय घडामोड नव्हती, तर ती मुरलीधर मोहोळ आणि भीमराव तापकीर यांच्यातील एक प्रतिष्ठेची लढाई बनली होती. मोहोळ यांना आगामी पंधरा जानेवारीच्या महापालिका निवडणुकीसाठी दोडकेंची ताकद हवी होती, जेणेकरून पुण्यात भाजपचं निर्विवाद वर्चस्व राहील. मात्र आमदार भीमराव तापकीर यांनी या प्रवेशाला कडाडून विरोध केला होता. तापकीर यांचा सवाल होता, ज्या माणसाने माझ्या विरोधात दोन वेळा टोकदार निवडणूक लढवली त्यालाच मी पक्षात कसं स्वीकारू? यावरून मुरलीधर मोहोळ आणि भीमराव तापकीर यांच्यात जोरदार शाब्दिक चकमक झाली. हा वाद इतका विकोपाला गेला की खुद्द देवेंद्र फडणवीस यांनाच मध्यस्थी करावी लागली. फडणवीसांनी आगामी निवडणुकांचं गांभीर्य ओळखून आणि पुण्याचा गड राखण्यासाठी दोडकेंचा मार्ग मोकळा केला. पण यामुळे भाजपमधील अंतर्गत गटबाजी आता चव्हाट्यावर आली आहे. पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीसला होणाऱ्या मतदानापूर्वी शरद पवारांच्या राष्ट्रवादीसाठी हा एक प्रचंड मोठा झटका आहे. सुप्रिया सुळेंचा एक खंदा समर्थक आणि बारामतीचा रक्षक भाजपमध्ये गेल्यामुळे आता खडकवासल्यात राष्ट्रवादीची धुरा कोण सांभाळणार हा एक मोठा प्रश्न आहे. दोडकेंच्या जाण्याने राष्ट्रवादीची संघटनात्मक बांधणी विस्कळीत होण्याची भीती व्यक्त केली जाते. पक्षात आता नवीन नेतृत्वाची पोकळी कशी भरून काढली जाते यावर राष्ट्रवादीचं भवितव्य अवलंबून असेल.
मुरलीधर मोहोळ यांनी आपली राजकीय ताकद सिद्ध केली असली तरी भाजपमध्ये आता एका मॅनमध्ये दोन तलवारी कशा राहणार हे पाहणं रंजक ठरेल. भीमराव तापकीर आणि सचिन दोडके हे जुने राजकीय वैरी आता एकाच मंचावर कसे दिसतील आणि त्यांचे कार्यकर्ते एकमेकांना स्वीकारतील का, हे येणारा काळच ठरवेल. तुम्हाला काय वाटतं, या पक्षप्रवेशाचा फायदा भाजपला होईल की अंतर्गत वादाचा फटका या निवडणुकीत बसेल? सचिन दोडकेंचा हा निर्णय योग्य आहे की चुकीचा? तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि आमच्या tod मराठीला सबस्क्राईब करा.